सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कोणस्थ पिंगलो बभ्रू कृष्णो रोन्रन्तको यमा सौरी शनेश्वरा मंदा पिप्लादेन संस्थिता. नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्. ओम श्री शनी महाराज की जय. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या समोर आहोत. पांडुरंगाच्या त्या मूर्तीचा संपूर्ण इतिहास आपण जाणला आहे. पांडुरंगाच्या त्या मूर्तीमधनं साक्षात देवाने किती आपल्यावरती प्रेम केलंय ते आपल्याला जाणवतं आणि म्हणूनच तो आत्मा आहे. आणि म्हणूनच पांडुरंगाची मूर्त ज्या ठिकाणी आहे त्या मंदिरामध्ये पांडुरंगाचं दर्शन घेतल्याशिवाय या धामाची यात्रा पूर्ण होत नाही. या संपूर्ण धामाचा आत्मा जर कुठे असेल तर तो आत्मा पूर्णपणे पांडुरंगाच्या मंदिरामध्ये एकवटलेला आहे. देव त्या ठिकाणी उभे आहेत. आता त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर ज्यावेळेला आपण पांडुरंगाचं दर्शन घेतो, त्या गरुड खांबाला आपण मिठी मारतो, त्यावेळेला आपण अगदी पूर्णपणे भावनाशील म्हणण्यापेक्षा अष्टभाव सिद्धी आपली जागृत होते. आणि अष्टभाव सिद्धी जागृत होऊन एक वैष्णवांची परंपरा, सगळ्यांमध्ये समानता, सगळ्यांमध्ये हरी बघणं, सगळ्यांमध्ये कृष्ण बघणं ही भावना आमच्या मनामध्ये निर्माण होते. आणि ती भावना बरोबर घेऊन रामकृष्ण हरी ही परंपरा आपण घेतो की राम आणि कृष्ण आणि हरी सगळे एक आहेत आणि तो पांडुरंग आम्हाला समजतो आणि आमच्या घरी आम्ही माघारी येतो. हे माघारी येत असताना आपण बघा की कृष्णधाम यात्रेमध्ये आपण करत असताना कृष्णाची धाम आहेत. आता पंढरपुरामध्ये देव स्वतः आले म्हणून ते धाम आहे. पुढे त्या मूर्तीमध्ये पूर्णपणे म्हणजे की ज्या ज्या वेळेला त्या मूर्तीचा एवढा इतिहास ऐकल्यानंतर ती मूर्ती पूर्णपणे सजीवच आहे, खरोखरी देव त्या मूर्तीमध्ये आहेत हे आपल्याला मान्यच करायला पाहिजे. असं असताना ज्यावेळेला कृष्णदेवराय त्या ठिकाणून तो कर्नाटकाला घेऊन गेले, विजयानगरीमध्ये घेऊन गेले, त्याचा अभंग आपण म्हणतो की कानडा ग विठ्ठलू कर्नाटकू, की का हा कानडा आहे, हा कर्नाटकमधनं आम्ही आणलेला आहे, हे आम्ही मान्य करतो. परंतु कृष्णधाम यात्रेमध्ये कुठेही कर्नाटकामधलं उडपी येतं, परंतु विजयानगर येत नाही. का तर देव त्या ठिकाणी नेले गेलेत, देव त्या ठिकाणी अस्तित्वामध्ये म्हणण्यापेक्षा स्वतःहून आलेले नाही आहेत. देव स्वतःहून ज्या ठिकाणी गेले, देव त्या ठिकाणी स्वतःहून निर्माण झाले, देवांनी ज्या ठिकाणी स्वतःहून दर्शन दिलं किंवा देवाचा साक्षात्कार ज्या ठिकाणी झाला आहे ती स्थानं कृष्णधामामध्ये येतात. म्हणजे विजयानगरीमध्ये आपण जाऊ, निश्चितपणे ते पांडुरंगाचं मंदिर आपण बघू, तो इतिहास समजून घेऊ, तो रिकामा गाभारा बघू. आज कृष्णदेवरायांची सुद्धा पूर्णपणे खरोखरी मेहनत आहेच ना, भक्ती आहेच ना, श्रद्धा त्यांची सुद्धा होती. त्यानंतर त्या दे गाभाऱ्यामध्ये एवढं प्रचंड देऊळ मोठं बांधलेलं असताना त्या गाभाऱ्यामध्ये ते गर्भगृह आजही रिकामं आहे. आजही दोनशे कोटी रुपयाचं मंदिर त्या काळी बांधलं गेलेलं, आज सुद्धा त्याच्या गर्भगृहामध्ये कुठलाही देव त्यांनी ठेवला नाही. का तर पांडुरंगाशिवाय, माझ्या कृष्णाशिवाय दुसरा कुठला देव त्यांना भावलाच नाही. त्यानंतर अनेक उत्तम मूर्ती त्यांनी बघितल्या, परंतु कुठलीही मूर्ती त्यांना वाटलं नाही की आणावी आणि या गाभाऱ्यामध्ये प्रस्थापित करावी. देवाचा रिकामा गाभारा, देवाचं रिकामं गर्भगृह त्या ठिकाणी आहे आणि आजही ते मंदिर अस्तित्वात आहे. जे पन्नास रुपयाची आता नवीन नोट छापली गेली ना, त्या नोटीवरती जो रथ आहे तो त्या मंदिरामधलाच आहे. कधीतरी आपण त्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊया. विजयानगर आणि हम्पी म्हणजे आत्ताची ती हम्पी शहर, त्या हम्पीची आपण यात्रा करूया. तिथे किष्किंधा नगरी आहे, तिथे रामायणाचा पूर्णपणे इतिहास आहे, त्या रामायणाच्या जागेवर आपण जाऊया. परंतु ती वेगळी टूर असेल, तर वेगळी यात्रा असेल. आज आपण कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि पंढरपुरामध्ये आहोत. काळ जसा जसा पुढे लोटत गेला त्यावेळेला पुढे नामदेव महाराज आले आणि नामदेव महाराजांनी देवावरती प्रचंड प्रेम केलं. किंबहुना देवाचं सुद्धा नामदेव महाराजांवरती प्रचंड प्रेम होतं. आता हे तेच नामदेव महाराज आहेत ज्यावेळेला देव राम अवतारामध्ये आले त्यावेळेला ते अंगद म्हणून जन्माला आले, ज्यावेळेला देव कृष्ण अवतारामध्ये आले त्यावेळेला ते उद्धव म्हणून जन्माला आले, देव ज्यावेळेला पांडुरंग म्हणून आले त्यावेळेला त्या कृष्णधामामध्ये ते नामदेव म्हणून आले. आणि नामदेव म्हणून ते आल्यानंतर देवाला ते का प्रिय नसावेत? कृष्ण अवतारामध्ये उद्धव एवढ्या जवळचे होते, राम अवतारामध्ये अंगदाला तर प्रमुख केलेला होता, त्या अंगदाने सीता आणण्याकरता केलेलं ते घनघोर युद्ध म्हणजे देवाच्या तिथे असलेले उपकार. ज्यावेळेला कृष्ण अवतारामध्ये म्हणजे की देव होते त्यावेळेला उद्धव होते, तर उद्धवाचा देव ऐकायचे आणि उद्धवावरती परमप्रेम होतं. परमज्ञान म्हणण्यापेक्षा स्वतःचं स्वरूपसुद्धा उद्धवाला दिलं. तो उद्धव ज्यावेळेला नामदेव बनून ज्यावेळेला समोर येतो तर पांडुरंग त्याच्यावरती विलक्षण प्रेम करणारच, किंवा त्या उद्धवच नामदेव झाल्यानंतर त्यांना पांडुरंगावरती प्रेम करण्यामध्ये किती आनंद असेल, ते आनंदाचं आणि प्रेमाचं नातं आम्हाला तिथे आठवतं. आजही म्हणजे पंढरपूरला आपण गेल्यानंतर बाजूला नामदेव महाराजांचा वाडा आहे, त्यांचे वंशज त्या ठिकाणी आहेत आणि नामदेव महाराजांचं स्वरूप बघाल तर पंढरीच्या पांडुरंगाला दर्शनाला जाताना पहिली पायरीच नामदेव पायरी आहे. म्हणजे नामदेव महाराजांनी पूर्णपणे वैष्णव धर्माचा प्रचार तर केलाच, पांडुरंगाचा प्रचार केला, पांडुरंगाकरता हरिकीर्तन केली आणि ते कीर्तनाची मोहीम फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित ठेवली नाही तर पुढे पंजाब, दिल्ली, हरियाणा सगळ्या भागामध्ये जाऊन पूर्णपणे नामदेव महाराज पोचले. प्रत्येक ठिकाणी देवाचं पूर्णपणे हरिकीर्तन त्यांनी पोचवलं, प्रत्येक ठिकाणी हरीचा प्रचार त्यांनी पोचवला आणि प्रत्येक ठिकाणी वैष्णव निर्माण केला. म्हणण्यापेक्षा प्रेमाने, धर्माने आणि भक्तीने युक्त असं प्रत्येक ठिकाणी जाऊन मनुष्य त्यांनी घडवला. आज शीख संप्रदायामध्ये पंजाबमध्ये ज्यावेळेला नामदेव महाराज गेले त्यावेळेला तिथे त्यांचा इतका प्रचार झाला, हरिनामाची त्यांना इतकी ओढ त्यांनी प्रत्येकाला निर्माण केली की ग्रंथ साहिबा हा जो शीख संप्रदायाचा प्रमुख ग्रंथ किंवा पवित्र ग्रंथ आहे त्या ग्रंथामधले पहिले एकोणतीस श्लोक, पहिले एकोणतीस अभंग हे नामदेव महाराजांचे त्यांनी लावून दिले आणि त्याच्यापासून ग्रंथगृह साहेबाची सुरुवात करून घेतली. इतका मोठा दर्जा नामदेव महाराजांना त्या ठिकाणी दिला. त्या शीख संप्रदायामध्ये हरी पूर्णपणे एकवटला. पुढे ते हरियाणामध्ये गेले त्यावेळेला हरियाणा म्हणजे की हरियाणा किंवा हरियाण म्हणजे की पूर्णपणे रथ, त्या ठिकाणी कुरुक्षेत्र आहे, त्या हरियाणामध्ये देवाचा रथ सगळीकडे फिरला आहे, देव सारथी बनून तिथे एक रथ घेऊन फिरलेले आहेत, म्हणून देवाचं यान म्हणून मग त्या ठिकाणी नाव जे आहे ते हरियाणा म्हणजे हरियाणामध्ये हरीचं यान किंवा हरियाणा हरियाणा अशा नावांनी त्या ठिकाणी निर्माण झालं. त्या ठिकाणी हरीचा प्रचार त्यांनी पूर्णपणे केला आणि हा संपूर्ण प्रचार करून संपूर्ण फिरून ज्यावेळेला नामदेवराव पुन्हा पांडुरंगाच्या मंदिरामध्ये येतात त्यावेळेला शरीराने गलित गात्र झालेत, पांडुरंगाचं दर्शन घेत आहेत आणि आता आत्मस्वरूप एकत्र होणार आहे. आता आत्मस्वरूपामध्ये पांडुरंग आणि ते एकवटणार आहेत. त्यावेळेला त्यांना माहिती आहे की आता या देहाचा त्याग करायला पाहिजे. मग या देहाचा त्याग करत असताना तो देह कुठे ठेवायचा, तर तो पहिल्या पायरीवरती देह ठेवायचा. काय सांगायचं तर इथेच माझी समाधी बनवा म्हणून सांगायचं. का आता हरीच्या दर्शनाला येणारा प्रत्येक माणसाचा पदस्पर्श माझ्या शरीराला व्हायला पाहिजे, माझ्या समाधीला व्हायला पाहिजे. बघा, वैष्णवांची परंपरा किती मोठी आहे, नामदेव महाराजांचे विचार किती उच्च आहेत की ज्या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन घेणारा तो भक्त आहे तर त्याची पायधूळ सुद्धा माझ्या समाधीला लागली पाहिजे. बाकीच्या ठिकाणी आपण समाधी बनवतो त्यावेळेला समाधी बनवणाऱ्याची इच्छा अशी असते किंवा समाधी बनवून घेणाऱ्यांची इच्छा अशी असते की त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी डोकं ठेवता यावं, त्या माणसाला प्रत्येक ठिकाणी नतमस्तक होता व्हावं. पण नामदेव महाराजांची इच्छा आहे की अरे हरीचा भक्त आहे तो हरीला भेटायला येत असताना त्याच्या म्हणजे की धुळीचा स्पर्श माझ्या शरीराला व्हावा, माझ्या समाधीला व्हावा, की माझं शरीर पतित पावन राहील, माझी समाधी पतित पावन राहील. इतका उच्च विचार करणारे ते नामदेव महाराज होते. म्हणूनच ते देवाला जवळ होते, म्हणूनच ते कधी काळी उद्धव होते आणि म्हणूनच ते कधी काळी अंगद होते. का तर देव त्यांना समजला होता, तेवढा देव त्यांना कळला होता, किंबहुना देवाचा स्पर्श तसा झाला होता की ते देवासारखेच झालेले होते, ते देवच होते, ते देवच आहेत. त्याप्रमाणे त्या ठिकाणी नामदेव महाराजांनी समाधी घेतली. आणि नामदेव महाराजांचं कुटुंब वैशिष्ट्य, कुटुंब वात्सल्यता इतकी मोठी की नामदेव महाराजांनी समाधी घेतल्यानंतर त्यांच्या पिढीतल्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी समाधी घेतली की जिथे नामदेव महाराज आता नाहीत त्या ठिकाणी आम्हालाही राहायचं नाही, त्यांनीही त्या ठिकाणी समाधी बनल्या. आणि पहिल्या पायरीवरती नामदेव महाराजांची समाधी आहे तर पुढच्या दोन पायऱ्यांवरती त्यांच्या तेरा वंशजांच्या समाधी आहेत. मग आता तुम्ही म्हणाल की नामदेव महाराजांचा वाडा बाजूला आहे, त्या ठिकाणी त्यांचा पूर्वज आहे, तर ते कसं? तर त्यांची एक सून त्यावेळेला पूर्णपणे म्हणजे की गर्भ याच्याकरता म्हणजे डिलिव्हरी करता ही तिच्या माहेरी गेलेली होती आणि माहेरी तिच्या गेलेली असल्यानं त्याला पुढे मुलगा झाला. मग मामांजी का येत नाहीत, म्हणजे सासरे का बघायला येत नाही, सासरे का बघायला येत नाही, माझे पती का बघायला येत नाही, ह्याच्याने ती चिंता करायला लागली. मग तिला म्हणले आज नाही उद्या येणार आहेत, पंढरपुरामध्ये रोगाची साथ आहे त्यामुळे त्यांना यायचं नाही आहे. असं तसं करत त्यांनी तीन महिने लोटले. तीन महिन्यानंतर तिच्या लक्षात आलं की नाही म्हणून त्यांच्या कुणाचा ओलावा, त्यांची कुणाची माया माझ्यापर्यंत पोचत नाही आहे, मला पंढरपूर गाठलं पाहिजे. एक दिवस हट्ट करून ती सकाळीच पंढरपुरामध्ये आपल्या वडिलांसमवेत आली आणि तिला खरा इतिहास कळला की आपले सगळे नातलग, या मुलाचे वडील, आपले पती, आपले सासरे म्हणजे मामांजी, या मुलाचे आजोबा सगळेजण आता समाधीस्थ झालेले आहेत. त्यांनी सगळ्यांनी देहत्याग केलेला आहे, त्यांच्या समाधी झालेल्या आहेत. तिने आपलं पोर आहे ते सासऱ्याच्या म्हणजे आपलं पोर आहे ते वडिलांच्या हातामध्ये दिलं आणि त्यांच्या हातामध्ये म्हणजे नामदेव महाराजांच्या व्याह्याच्या हातामध्ये दिलं आणि तिने सुद्धा चौदावी समाधी त्या ठिकाणी घेतली. तिची सुद्धा तिसऱ्या ते चौथ्या पायरीमध्ये समाधी बनवली, तिने सुद्धा देह तिथेच ठेवला. विचार करा, एका कुटुंबामध्ये नामदेव महाराजांना देव भेटतो आणि फक्त देव बरोबर असल्याचा साक्षात्कार त्यांच्या कुटुंबियांना होतो. त्यावेळेला ते त्याच्या प्रेमाखातर देहत्याग सुद्धा करून टाकतात. तो वंशच त्यांच्या हातामध्ये देऊन टाकला, वडिलांच्या हातामध्ये देऊन टाकला आणि तीही समाधीस्थ झाली. आणि तोच वंश नामदेव महाराजांचा पुढे सुरू आहे आणि ती सुद्धा त्या ठिकाणी समाधीस्थ झाली.
विचार करा, त्या पांडुरंगाचं किती प्रेम असेल किंवा त्या पांडुरंगावरती ह्या लोकांचं किती प्रेम असेल की यांची देहाचे अस्तित्व संपवले ते सुद्धा त्या ठिकाणी की प्रत्येक भक्ताची पायधूळ माझ्या ठिकाणी लागावी, प्रत्येकाचे पाय माझ्या शरीरावरती पडावे, त्यांची धूळ माझ्या शरीराला लागावी आणि मग त्यांनी पांडुरंगाचं दर्शन घ्यावं. एवढ्या उच्च विचाराचे संत या वैष्णवांमध्ये होऊन गेले. त्यांनी अनेक आणि उत्तम अशी सुंदर कीर्तनं केली, सुंदर अभंग लिहिले. नामदेव महाराजांची सुद्धा गाथा आहे. ज्ञानेश्वरी तर वैष्णवांमधला सर्वात मोठा ग्रंथ आहे म्हणण्यापेक्षा एखाद्या मनुष्याला मनुष्य म्हणून जगण्याकरता, माहिती करून घेण्याकरता, अध्यात्मामध्ये तरंगत राहण्याकरता सगळ्या गोष्टीचं, आपल्या धर्माचं, आपल्या माणुसकीचं आणि एक मनुष्य म्हणून जगत असताना जे काही अंगीभूत गुण असायला पाहिजेत त्याचं खरोखरी शास्त्रार्थ वर्णन कशात असेल तर ज्ञानेश्वरीमध्ये आहे. ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर आपण परिपूर्ण होतो, म्हणून ज्ञानेश्वरी जरूर वाचावी. कृष्णधाम यात्रेमध्ये असताना त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या उपदेशाची जाणीव करून घ्यावी. नामदेवांची कीर्तनं कुठेतरी ऐकावी, वाळवंटामध्ये जावं, फडावरती राहावं आणि फडावरती राहून पूर्णपणे आनंद घ्यावा. त्या संपूर्ण कीर्तनाचा, त्या भजनांचा, त्या विठूच्या गजराचा, त्या ठिकाणी खेळावं, त्या ठिकाणी लहान व्हावं, त्या ठिकाणी काला करावा, एकमेकाला काला भरवावा. त्याचबरोबर त्या ठिकाणी म्हणजे की ज्या ठिकाणी देव राहिले, ज्या ठिकाणी देव खेळले, त्या भूमीचा आपण अनुभव घ्यावा. आपण दरवर्षी पंढरपुरामध्ये जातो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण पंढरपूरला जातो. म्हणजे आपला इंग्लिश महिना डिसेंबर असतो, डिसेंबरमध्ये ती दोन दिवसाची यात्रा असते. ते कृष्णधाम यात्रेमध्ये आपण बरोबर जाऊया. त्या ठिकाणी मंदिरामध्ये मी कीर्तन करतो, त्या कीर्तनाचा आपण सगळेजण लाभ घेऊया. आणि त्या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिराला दुसऱ्या दिवशी आपली पूर्णपणे प्रदक्षिणा असते, त्या प्रदक्षिणेचा अनुभव घेऊया. पावलो पावली पदोपदी कृष्णधाम यात्रेमधला कृष्ण, त्या पंढरपुरातला पांडुरंग आपल्या बरोबरच असतो. कधी तो आपल्या समवेत फुगडी खेळत असतो, कधी तो आपल्या समवेत नाचत असतो आणि आनंदाचे डोही आनंद तरंग म्हणजे काय त्याचा अनुभव आपल्याला त्या ठिकाणी होतो. आणि मग असं वाजत गाजत पूर्णपणे त्या पांडुरंगाला एक प्रदक्षिणा मारून आपण वाळवंटाच्या दिशेने खाली येतो, आपण वाळवंटामध्ये येतो. त्या वाळवंटामध्ये आल्याच्या नंतर त्या वाळवंटाच्या भूमीमध्ये हे नामदेव महाराज घरनं आपल्या भाकरी घेऊन यायचे आणि ते बांधलेल्या भाकरी बाजूला असायच्या आणि विठोबाची कीर्तनं म्हणजे विठोबाचे अभंग म्हणत बसायचे. ते अभंग ऐकण्यामध्ये पांडुरंग स्वतः त्या ठिकाणी यायचे. पांडुरंग श्वानाचं स्वरूप म्हणजे कुत्र्याचं स्वरूप प्राप्त करायचे. आणि नामदेव महाराजांना माहिती आहे की हा कुत्रा नाही आहे तर हा पांडुरंग आहे. देवाला भूक लागायची म्हणून देव काय करायचे तर त्या ठिकाणी नाम्याची आणलेली शिदोरी म्हणजे त्याच्या भाकऱ्या, त्या भाकऱ्यांची ती शिदोरी, ते भाकऱ्या बांधलेला तो पूर्णपणे भाग, तो पूर्णपणे म्हणजे की रुमाल ते घेऊन धावत सुटायचे. आणि शिदोरी घेऊन देव धावतोय तर लोण्याचा डबा हा नामदेव महाराजांकडे असायचा. तो लोण्याचा डबा घेऊन ते पाठीमागे देवाच्या धावतायत की देवा कोरड्या भाकऱ्या खाऊ नको, तुझ्या पोटामध्ये दुखेल, तू त्याला लोणी लावून खा. या भावनेने पुढे देव आणि पाठीमागे नामदेव महाराज धावतायत. अशी त्या वाळवंटाची परंपरा आहे. त्या वाळवंटामध्ये आपल्याला जायचं आहे. त्या वाळवंटामध्ये आम्हाला कृष्णधाम समजून घ्यायचं आहे. त्या वाळवंटामध्ये आम्हाला पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे. आम्हाला ती अनुभूती घ्यायची आहे. आणि ती अनुभूती घेण्याकरता खरंच आपण दोघंजणं एकत्र असायला पाहिजे आणि त्या ठिकाणी आपण पंढरपुरात जायला पाहिजे.
तेव्हा या डिसेंबरमध्ये काही कारण काढायचं नाही, या डिसेंबरमध्ये ते चुकवायचं नाही. आपण सगळेजण पंढरपुरामध्ये जायचं आणि त्या सगळ्या गोष्टीचा खूप सारा अनुभव घ्यायचा. मग तो अनुभव कसा घ्यायचा तेही आपण ऐकणार आहोत, पण उद्याच्या भागात. आज इथेच थांबूया. ओम साईराम.